नगराध्यक्ष उमेदवार आहे, मतदान मला करू नका. वाचा. नगराध्यक्ष पदाचा उमेदवार आहे, मला मतदान करू नका. नगराध्यक्ष पदाचा अपक्ष उमेदवार आहे मी, मला मतदान करू नका. नगराध्यक्ष पदाचा अपक्ष उमेदवार आहे मी, मला मतदान करू नका.
ओके, करणार.
नगराध्यक्ष पदाचा अपक्ष उमेदवार आहे मी, मला मतदान करू नका. नगराध्यक्ष पदासाठी उभा राहिलोय, अपक्ष उमेदवार आहे, मला मतदान करू नका. नगराध्यक्ष पदाचा उमेदवार आहे मी अपक्ष, मला मतदान करू नका.
नमस्कार, मुंबई आउटलुकमध्ये आपलं स्वागत आहे. सध्या राज्यभरात स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांचे वारे वाहत आहेत आणि अशातच कराडमध्ये नगराध्यक्ष पदाचा उमेदवार नागरिकांना म्हणतोय की मला मतदान करू नका. हो, कराड नगरपालिका निवडणुकीत एका अपक्ष उमेदवारानं स्वतः विरोधात प्रचार करायला सुरुवात केल्यामुळं ना स्थानिक राजकारणात चांगलीच खळबळ माजली आहे. नगराध्यक्ष पदाचे अपक्ष उमेदवार ॲडव्होकेट श्रीकांत घोडके हे मतदारांच्या भेटीगाठी घेताना उघडपणे सांगत आहेत की मला मतदान करू नका. या विचित्र पण थेट भूमिकेमागे काही गंभीर कारणं आहेत. घोडकेंच्या मते कराड नगरपालिकेत तब्बल 25 वर्षांनंतर नगराध्यक्ष पदाचे आरक्षण सर्वसाधारण वर्गावर खुले झाले. मात्र ही संधी खुली असूनही प्रमुख राजकीय पक्षांनी सर्वसाधारण वर्गातील उमेदवार न देता भाजप आणि काँग्रेस दोन्ही पक्षांनी ओबीसी उमेदवार उभे करून मराठा समाजावरती अन्याय केलाय, असा आरोप घोडके करत आहेत.
त्याच्या मागची माझी भूमिका अशी आहे की जे लोकप्रतिनिधी आहेत त्यांनी अक्षरशः लोकशाहीचा तुकडा केलाय. कराड शहराला सुमारे 20 वर्षानंतर ओपन जेंट्स हे आरक्षण जाहीर झालं. भाजप व राष्ट्रीय काँग्रेस हे देशातले मोठे पक्ष असून त्यांचे इथे जिल्हाध्यक्ष आहेत, त्यांना ओपन कॅन्डिडेट व काँग्रेस देखील ओपन कॅन्डिडेट देता आला नाही. ओबीसी आम्हा हिंदू मराठा लादून आमच्या एक प्रकारचा अन्यायच केलेला आहे. जर पाहिलं आपण तर काहींनी सक्षम उमेदवार न देता 50 वर्षाची परंपरा मोडीत काढली. जर का आपण वॉर्डातली परिस्थिती बघितली तर त्या ठिकाणी देखील आरक्षणप्रमाणे उमेदवार दिले गेले नाहीत. बार, वाईन शॉप, जुगारधंदा, मटका, व्याजधंदा करणारी लोक आग्रेवरून प्रचार करणार दिसतात तुम्हाला. लोकप्रतिनिधी राजरोसपणे त्यांच्याकरता मतं मागतात, याबद्दल लोकप्रतिनिधी विचार केला पाहिजे. आज प्रचंड राग सामान्य नागरिकांमध्ये, सामान्य मतदारमध्ये आहे.
मी मतदारांनी उमेदवाराकडून मिळणारी मदत घेऊ नये या अपेक्षेचं नाही, घेऊ नये असं माझं म्हणणं नाहीये, पण योग्य माणसाला त्यांनी योग्य माणसासमोर बटन दाबलं पाहिजे, तर तसं होताना दिसत नाहीये, याची खंत मला वाटते. नाही, मी तसं जाहीर कोणाला पाठिंबाही दिलेला नाही, देणारही नाही. लोकांनी ठरवावं. आज माझी सामाजिक संस्था आहे, सामाजिक संस्थेच्या चळवळी उभा करून लोकांच्या अडीअडचणी मी सॉल्व्ह केलेल्या आहेत, कोणत्याही अपेक्षा न बाळगता. आज मी वकील आहे, धडाडीचे कार्यकर्ता आहे. लोकांनी जर मनावर घेतलं तर एक मत चांगल्या विचाराला आज परकटपणे कुणीही मांडू दे माझ्यासारखं इथं एक मत चांगल्या विचाराला, पण हे होत नाही. त्यामुळं माझं या सगळ्या गोष्टीतून विश्वास उठलाय. त्यामुळे मी सरळ सरळ लोकांना म्हणतोय, मला मतदान करू नका.